आमदार संभाजीरावांनी शेतकऱ्यांसोबत साजरा केला बैलपोळा. जनसन्मान यात्रा आनंदवाडी गौर येथे दाखल. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे बैलपोळा. श्रावण अमावस्येला येणारा बैलपोळा कृषीप्रधान सण म्हणून ओळखला जातो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा सण अतिशय मोठा आणि महत्त्वाचा असतो. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा जनसन्मान पदयात्रेचा 11वा दिवस दिनांक 2 सप्टेंबर रोजी निलंगा विधानसभा मतदारसंघाचा जवळपास 270 किलोमीटरचा पायी प्रवास करून ही यात्रा उन्हाची, पावसाची, ऊन वाऱ्याची तमा न बाळगता जनतेच्या भेटी घेऊन, त्यांच्या अडचणी जाणून घेऊन व गेल्या 5 वर्षात आपण केलेल्या विकास कामाची माहिती व लोकार्पण करीत निघालेली ही पदयात्रा काल बैलपोळा सणानिमित्त मौजे गौर या ठिकाणी दाखल झाली. शेतकऱ्यांप्रती प्रेम, निष्ठा, जिव्हाळा, भावनिक नाते जपलेल्या माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना येथील शेतकरी गावकऱ्यांसोबत बैलपोळ्याच्या सणामध्ये सहभागी होण्याचा योग लाभला. स्वतः बैलांच्या मोरक्या पकडून मारुती मंदिराभोवती त्यांना प्रदक्षिणाही घातली, बैलांची पूजा केली आणि बैलपोळा ग्रामीण भागात कशा पद्धतीने साजरा होतो हे प्रत्यक्षात बसून त्याचा अनुभव घेतला गेला व गावातील मारुती मंदिराला फेऱ्या घालून गावकऱ्यांनी काढलेल्या बैलाच्या मिरवणुकीवर पुष्पवृष्टी केली गेली. यावेळी भालकीचे माजी आमदार प्रकाश खड्रे, भालकी तालुक्यातील अनेक कार्यकर्ते, नेते होते. त्याचबरोबर युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, सभापती शिवकुमार चिंचनसुरे, उपसभापती लालासाहेब देशमुख, संचालक गटनेते रोहित पाटील, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैलपोळा सण साजरा करताना मला खूप आनंद होतोय. बैलपोळा शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण आहे. हा सण मी गौर आनंदवाडी या ठिकाणी साजरा करतोय, याचा मला खूप आनंद होतोय. या सणानिमित्त महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी बैलपोळा निमित्त दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.